एका हिरव्यागार जंगलात एक गोडशी चिमणी राहत होती. तिचं नाव होतं चिंपू. चिंपू रोज सकाळी गोड गाणं गाऊन सगळ्यांना उठवत असे. पण जंगलातले मोठे प्राणी, वाघ, अस्वल, सिंह तिला कधीकधी चिडवत. "ए चिंपू, तुझं एवढं छोटंसं शरीर, तू काय करू शकतेस रे?" चिंपू मनात थोडी नाराज व्हायची, पण ती धाडसी होती. एका उन्हाळ्यात जंगलात खूपच उष्णता पडली. सगळीकडे पाण्याची टंचाई झाली. तलाव, विहिरी, ओढे सगळे आटले. प्राणी तहानलेले, थकलेले फिरत होते. चिंपूने ठरवलं, मी काहीतरी उपाय करायलाच हवा. मोठी असो वा लहान, जंगल माझं आहे. मी माझ्या मित्रांना मदत करणार. ती उडत उडत फार दूर गेली आणि एका मोठ्या नदीकाठी पोहोचली. पाणी पाहून तिचे डोळे चमकले. पण लगेच प्रश्न आला की मी इतकं पाणी कसं आणू? तेव्हाच नदीकाठी तिला एक मोठा हत्ती दिसला. तो पाणी पीत होता. चिंपू जवळ जाऊन म्हणाली, "अरे मित्रा, मी चिंपू आहे. माझं जंगल तहानलेलं आहे. तू आम्हाला मदत करशील का?" हत्ती थोडा हसून म्हणाला,
मी तर मोठा आहे, पण मला कधी वाटलं नव्हतं की एवढीशी चिमणी मला मदतीला बोलावेल. नक्कीच करीन.
ते दोघं एकत्र निघाले. चिंपू आकाशातून वाट दाखवू लागली आणि हत्ती आपल्या सोंडेने पाणी भरून जंगलात घेऊन आला. जंगलातल्या झाडांना, फुलांना, प्राण्यांना पाणी मिळालं. सर्वजण आनंदाने ओरडले, "चिंपू की जय, हत्ती की जय!" तेव्हापासून कोणीही चिंपूला कमी समजलं नाही. सगळे म्हणाले, लहान असो वा मोठं, जर धैर्य आणि चांगुलपणा असेल तर तोच खराखुरा मित्र ठरतो. गोष्टीतून बोध: लहान असलं तरी काम मोठं करता येतं. खरी ताकद एकट्यात नसते, तर मैत्रीत असते. प्रत्येकजण महत्वाचा असतो, छोटा असो वा मोठा.